रूप माझे जसे झलक कोकणची ग, मन समिंदर तनु नदी वळयाची ग.
Hi everyone, welcome back to my channel. तर आजचा हा व्हिडिओ खूप स्पेशल असणार आहे, कारण आज आम्ही आलेलो आहोत गावी आणि पालखीसाठी आम्ही गावी आलेलो आहोत. होळीच्या दिवशी म्हणजे शिमग्याच्या दिवशी आम्हाला यायचं होतं, जेव्हा होम पेटणार होतं तेव्हा. पण आमच्या इथे कसं होळी पेटल्यानंतर म्हणजे होम झाल्यानंतर 5 दिवसांनी आमच्या घरी पालखी येते. तर एवढा दिवस ऑफिसला सुट्टी भेटत नाही, तर त्यासाठी मग आम्ही प्लॅन केला की we will go, आपण पालखीच्या दिवशी जाऊया. तर येस, we are here आणि आम्ही पालखीसाठी गावी आलेलो आहोत. आणि krishuची ही फर्स्ट विजिट आहे गावी, कारण लास्ट इयर तो खूप लहान होता म्हणून आम्ही त्याला नाही आणू शकलो. आणि तो खूप एन्जॉय करतो आहे गावी, म्हणजे तुम्ही बघालच व्हिडिओमध्ये. जसं की आम्ही ट्रॅव्हल करताना पण आम्हाला वाटलेलं की तो खूप तंग करेल आम्हाला, पण नाही, त्याने खूप एन्जॉय केलं. खूप मस्त त्याला व्ह्यू वगैरे दिसत होते, तर त्याने खूप एन्जॉय केलं ह्या सगळ्या गोष्टी. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करा. आणि मी थोडेफार काही क्लिप्स घेतलेले आहेत ट्रॅव्हलिंगचे, एवढं काही मला घेता जमलं नाही कारण krishu लहान आहे म्हणून. तर चला, आणि थोडा व्हॉईस तुम्हाला येत असेल कारण खूप लहान मुलं आहेत आमच्या घरात, तर ते आता सध्या खेळत आहेत, तर त्याच्यामुळे तुम्हाला तो व्हॉईस येत असेल तर प्लीज त्याला अवॉइड करा. आणि व्हिडिओ कंटिन्यू नक्की बघा, तुम्हाला खूप आवडेल. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करूया.
बाबू, सोनू, इकडे बघ, कुठे चालला मम्मा? गावी. इकडे बघ ना. krishu गावी चाललोय. krishu गावी चाल. इथे थांबली आता गाडी आणि आपण चाललो आहोत गावी. कुठे बाबू आपण? आता आपण जेवायला थांबलो ना, आहे की नाही? हाय कर. कुठे मामा? चांदू मामा कुठे? निन्निन कुठे? कुठे आहे? कुठे आहे निन्निन? चांदू मामा. निन्निन म्हणजे चांदू मामा है ना? चांदू मामा, चांदू मामा कुठे? चांदू मामा दाखव, चांदू मामा दाखव.
कुठे पीपी? कुठे आपली ब्रुम ब्रुम कुठे? दाखव पीपी, पीपी दाखव बघ किती शाली पीपी पे ना. वाव, पीपी. कुठली आपली ही आहे पीपी, ही आहे आपली पीपी है ना. कुठे चाललो आपण? गावाला. गावाला चाललो ना, तिकडे जायचं. ही नाही आहे ब्रुम ब्रुम आपली. आपली ब्रुम ब्रुम कुठे? ब्रुम ब्रुम कुठे दाखव. Hello everyone, welcome to our channel. तर आज आम्ही आलो आहोत गावी सकाळीच. सकाळचा नाश्ता, गरमागरम भाकरी, भाजी आणि चटणी आता आणतोय खोबऱ्याची. या तुम्ही पण खायला. खेळा इथे, खेळ बाबू, इथे ये, इकडे खेळ. तिकडे झाडात काय आहे? इकडे ये. सोनू, सोनू, krishu, जा खेळ जा दादासोबत बॅडमिंटन. लांब नाही जायचं, इकडेच खेळ जाऊ. हा खेळ. चला फिरायला चला. बाबू कॅप घाल, कॅप घाल लवकर.
Photo photo photo.
Wow, हे बघ, हे बघ, हे बघ, कॅप कॅप कॅप. डोंगर चढा, कारण आमचं घर डोंगरावर आहे ना शशांक. डोंगर पे घर, जंगलमध्ये घर आमचं. krishu बू, krishu कुठे बाबू घर तुझं? जंगलमध्ये. थापा बसल्या चढता चढता डोंगर. डुग्गू घर येते की नाही तुझं?
आता लवकर. केवढं ऊन आहे गावी, बापरे. हा, इथे झाडं आहेत म्हणून थंड आहे, ऊन जाणवत नाही. पण घराबाहेर निघाल्यावर ते ऊन जाणवतं. असं घरात बसल्यावर गावाला ऊन जाणवत नाही, कारण आमचं घर पूर्ण जंगलात आहे. चारही बाजूनी झाडच झाड, तुम्हाला सगळीकडे झाडच झाड दिसेल. आणि मी थकली आहे खूप बाबा, चालत चालत, बापरे खूप थकली. चला आता आलं आमचं घर जवळच.
गुरुर्ब्रह्मा गुरुविष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरवे नमः. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे स्मरतृगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी चरण तिथे न्यून काया, स्वये भक्त प्रारब्ध घडवी ही माया. आज्ञे विणा काळही न नेई त्याला, परलोकीही ना भीती तयाला, अशक्य हि शक्य करतील स्वामी. उगाची भीतोसी भय हे पळू दे, वसे अंतरी ही स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा.
अशक्य हि शक्य करतील स्वामी. खरा होई जागा श्रद्धे सहित, कसा होसी त्या वीण तू स्वामी भक्त. आठव कितीदा दिली त्यानीच साथ, नको डगमगू स्वामी देतील हात. अशक्य हि शक्य करतील स्वामी. विभूती नमन नाम ध्यानादितीर्थ, स्वामीच या पंचामृतात. हे तीर्थ घेई आठविले प्रचिती, न सोडती तया जया स्वामी घेती हाती.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे.
अशक्य.
स्वामी समर्थ महाराज की जय. माझा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडा. उपेक्षू नको गुण अंता अनंता, रघुनायका मागणीची आता. जय रघुवीर समर्थ. या बिबानताने तुझीच सेवा करू काय जाण, अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा बाल तू बालकोटी. स्वामी समर्थ महाराज की जय. नायक जय.
संध्याकाळची स्वामींची आरती झाल्यानंतर मी ते घरात आली तर बघते तर काय, काकी करत होती खरवस. आम्ही गावी यायच्या आदल्या दिवशीच आमच्या गायींनी वासरू दिलं होतं, त्याच्या ह्या पहिल्या दुधाचं खरवस बनवतं आहे. तर इथे काकींनी दूध घेतलेलं आहे, त्यामध्ये वेलची पावडर आणि जरासं गूळ टाकून त्याला वाफळत ठेवलेलं आहे चुलीवरती. टोपात पाणी घ्यायचं आणि त्याच्यावरती तो डब्बा ठेवून त्याला वाफू द्यायचं आणि छान मस्तपैकी अगदी एकदम सिम्पल रेसिपीनी आणि खूप टेस्टी लागतं हे घरगुती दुधाचं खरवस. तर
आ, कुठे गेला बॉल? मंदिरात.
And the day end with this beautiful memories.